बारा रुपये आहे रस्त्यावर ट्रॅक्टर मधून जाताना कुणी एक ऊस घेतला तर शेतकरी हसून बोलतो अजून काय एवढं परंतु मॉल मध्ये साधी कॅरीटॅक मिळत नाही तो शेतकरी आहे शेतकरी जगला पाहिजे कारण कितीही इंडिया डिजिटल झाली तरी भाकरी काही आपल्याला डाऊनलोड करून मिळणार नाहीये शेतकरी जगाचा पोशिंदा आहे म्हणून मी चिखलो येथील इयत्ता त्या विद्यार्थिनी कोमा त्रिभुवन आपल्या समोर विषय मांडणार तो महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवरायांच्या जा स्वराज्याला बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्य घटनेला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शैक्षणिक क्रांतीला माता जिजाऊ माता सावित्री माता अहिल्या यांना त्रिवार अभिवादन करून येथे उपस्थित माझे शेतकरीचे बंधू आणि भगिनी शिक्षक आणि सुईच्या टोकासारखं बारीक निरीक्षण करून दुधाचं दूध दुद। आणि पाणीचं पाणी कदा आहे परीक्षक सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार मी तुमच्या समोर विषय शेतकरी राजा उभे जगाचा पोशिंदा मित्रांनो माझा बाप शेतकरी राजा उभे जगाचा जरी तरी आज माझ्या बापावर काय परिस्थिती आली आहे ते तुमच्या समोर मांडते खुर्ची आणि टेबलाच्या मध्ये धैरिक दाबून बसलेल्या साहेब सखारा मात्राने बोलला ओहो खुर्ची आणि धन्यवाद साहेब धन्यवाद तुम्ही गोष्ट समजून घेतली या दुःखाची आणि फाईल मंजूर केली साहेब पाण्यात वाहून गेलेल्या पिकाची आभार मनापासून आभार म्हणत मना हातावर त्यानं खरी साखरेचा प्रसाद ठेवला ओहो आभार मनापासून आभार म्हणत हातावर त्यानं खरी साखरेचा प्रसाद ठेवला तसाच साहेबांचे तंबाकू म त्या पाठीमागचा शिपाई बोलला अय गाईवा आधी एडव्हान्स जमा कर माहीत नाही का तुला साहेब पैशाशिवाय कशालाच बोलत नाही आणि खडी साखर चाल सरांचा डाईट चालू त्यात गोड खाल्लेला चार, चार दाणे खडी साखर चालणारा डाईट मध्ये टेबला खायचा नोटा खाना बसाल का आणि फुल्ल झालेल्या डेअरी मध्ये अजून खायची ताकद असाल का हा मनातला प्रश्न सखा रामना मनातल्या मनात गेला फाईल मंजुरी खिशातून पाच हजार गेले फाईल बँकेत जमा झाली की तुम्हाला नोटा देतो लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही पण मायेची शपथ घेऊन सांगतो साहेब ठरलेला हक्ता ठेवणार नाही ठरलेला हक्ता ठेवणार नाही चालत चालत आठवण काहीच हरकत नाही महोदय म्हणे चालत आहे चालतंय आठवण काहीच हरकत नाही अरे तुला तर माहिती आहे आपल्या सईशिवाय फाईल पुढे सरकत नाही तुला तर माहिती आहे आपल्या सईशिवाय फाईल पुढे सरकत नाही साहेबांच्या तंबाखू साठी मलेला हात शिपयाना पटकन दहा हजाराच्या पायली पायी पन्नास हजार द्यायला लागून सखाराम झाडाले जाऊन लटकला अशी अशी अवस्था सर माझ्या शेतकरी बापाची माझा बाप या जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या कृषी प्रधान देशात माझ्या बापावर ही आत्महत्या घेण्याची वेळ येते तरी सुद्धा तरी सुद्धा त्यांनी शेती करणं काही सोडलं नाही मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करत होते तेथील एकाच्या कृषी मंत्री साहेबांना प्रश्न विचारला कृषी मंत्री साहेब मराठवाडा विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतायत यावर तुमचं उत्तर काय तर आपल्या भारताचे कृषी मंत्री म्हणतात मराठवाडा विदर्भातील शेतकरी आणि विचारतात त्याला बाबा रे तुझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळे तुझं उत्तर काय तर जरा लक्ष देऊन ऐका मित्रांनो तो, का तो मुलगा काय म्हणतो बरोबर आहे साहेब माझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळे हे बरोबर आहे परंतु साहेब कृषी मंत्र्यां माझ्या बापानं आयुष्यभर जमिनीवर केलंय आकाशातून पाऊस पडला नाही आणि जमिनीतून पीक उगवलं नाही साजिकच नाव साहेब माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली नाव साहेब माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली मित्रांनो सरकारी कर्मचाऱ्यांना टाइम ड्युटी आहे तशी माझ्या शेतकरी बापाला आहे का

मित्रांनो शिवरायांच्या शाहू महाराजांच्या काळात शेतकऱ्याला प्रथम क्रमांक दिला जात होता शेतकऱ्याच्या मिरचीच्या देखाराही हात लागता का म्हणे अशी शिव आज्ञा होती परंतु आज आज चित्र बदलले आज माझा शेतकरी बापाला तुम्ही विचारत सुद्धा नाही सर कांदा लावणी पासून कांदा निघणी पासून कांदा खांडून ट्रॅक्टर भरून थी थी ना एक भीती असते मी आणि माझ्या परिवाराला केलेल्या कष्टाचं चीज होईल का मी आणि माझ्या परिवाराला केलेल्या कष्टाचं चीज होईल का आणि आता आता तर तांड्यावरच निर्याद बंदी आहे सर कांद्यावरच निर्याद बंदी आहे जाता जाता पुन्हा एकदा हेच संते किती